कागलमधील साखर व्यापाऱ्याची सुमारे चोवीस लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी करवीर तालुक्यातील केर्ली इथल्या अतुल विश्वास कदम आणि आनंद विश्वास कदम या दोघा भावांच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी अतुल कदमला अटक करून न्यायालयात हजर केलं. त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कागलमधील जयसिंगराव पार्क इथल्या संतोष आप्पासाहेब यादव यांची शुगर किंग फर्म आहे. तसंच त्यांच्या पत्नीची तनुष एंटरप्राइजेस या नावाची कंपनी आहे. केर्ली इथल्या अतुल विश्वास कदम आणि आनंद विश्वास कदम यांना संतोष यादव यांनी साखरेचा पुरवठा केला होता. कदम बंधूंचं गुऱ्हाळघर असून त्यासाठी त्यांनी यादव यांच्याकडून एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान वेळोवेळी साखरेची खरेदी केली आहे. पण त्या साखरेच्या बिलाचे तेवीस लाख नव्याण्णव हजार तीनशे पन्नास रुपये दिले नाहीत. त्यामुळं अतुल आणि आनंद कदम यांच्याविरुद्ध फसवणूक केल्याची फिर्याद यादव यांनी कागल पोलीस ठाण्यात दिली आहे. कागल पोलिसांनी अतुल कदमला अटक करून न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.